छत्रपती संभाजीनगर पाचोड येथे चार लाखाची रोकड जप्त, स्थिर सर्वेक्षण पथकाची मोठी कारवाई. आताची या घडीची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैठण विधानसभा मतदारसंघातील गावामध्ये निवडणूक विभागाच्या स्थिर सर्वेक्षण पथकाने वाहन तपासणीची मोहीम हाती घेतली आणि पाचोड येथील बस स्थानकासमोर एका वाहनाची झाडाझडती घेतली. यावेळी चार लाखाची रोकड रक्कम आढळून आली. जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार सारंग चव्हाण, स्थिर सर्वेक्षण पथक प्रमुख तथा नगर परिषद मुख्याधिकारी संतोष आगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने पैठण तालुक्यातील बिडकीन, पैठण एम I D C, विवाह मांडवा, लोहगाव, चितेगाव, आडूळ, बालानगर सह पाचोड परिसरात विशेष अशी तपासणी मोहीम राबवली. यामध्ये पाचोड बस स्थानकासमोर शुक्रवारी सायंकाळी एम एस सोळा बी वाय एकोणसाठ झिरो नऊ या कारची तपासणी केली असता यामध्ये चार लाखाची रोकड आढळून आली आहे. कारचालक अजित शबीर शेख याने उडवाउडीची उत्तरे दिली. पैसे कुठून आणले आणि या संदर्भात ठोस पुरावा सादर न केल्यामुळे ही रक्कम जप्त करण्यात आली. ही कारवाई सुहास पाटील, विनायक लांडगे, रणजित सिंग दुलत, नागीनाथ केंद्रे, सचिन डिगुळे हलगडे यांनी केली. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.